नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करत आहात ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण सुरू करणार आहोत नऊची कसोटी. नाव टाका मग पटकन. काय टाकायचं आहे? नऊची कसोटी. नऊची कसोटी आणि त्याची व्याख्या लिहून घ्या. व्याख्या खूप सोपी आहे. नाव टाकू शकता तुम्ही, IMP सुद्धा टाकू शकता, पण IMP नाही टाकला तरी काय विषय नाही, सोपी कसोटी आहे, तुमच्या लगेच लक्षात राहील. लिहा, दिलेल्या संख्येच्या सर्व अंकांच्या बेरजेस, काय बोललो मी? दिलेल्या संख्येच्या सर्व अंकांच्या बेरजेस जर 9ने पूर्ण भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येस 9ने भाग जातो. काय बोललो मी? तर नीट बघा, जी व्याख्या दिली आहे त्यानुसारच बरोबर योग्य आहे का बघा. काहीतरी एक उदाहरण दिलंय, तुम्ही बघा, तुम्ही सांगा, ते उदाहरण पकडून घेऊ आपण आणि त्यानुसार सोडूया. बघा, आपण घेऊयात 5 2 8 4 4 2 6 आणि 5 घेऊन घेऊ अजून. बस. आता व्याख्या काय मित्रांनो आपली, की दिलेल्या संख्येच्या सर्व अंकांच्या बेरजेस जर 9ने निशेष भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येस 9ने निशेष भाग जातो. आता बघूयात जी व्याख्या दिली होती त्यानुसार खरं ठरत आहे का. आता ह्या सर्वांची बेरीज करायची आहे. काय करायची? बेरीज. कसं करणार? 5 आणि 6 11, 11 आणि 2 13, 13 आणि हे 8 आणि 8, हे 8 करायचे बरोबर. 13 आणि 8 किती? 21, 21 आणि परत हे 8 टाकायचे त्याच्यामध्ये, किती होणार? 29, 29 आणि परत 2 टाकले, किती होणार? 31, 31 आणि हे परत 5 टाकले, किती झाले? 36. 36 झाले मित्रांनो. म्हणजेच काय, याचा अर्थ 5 अधिक 2 अधिक 8 अधिक 4 अधिक 4 अधिक 2 अधिक 6 अधिक 5, या संपूर्ण संख्येची बेरीज किती झाली मित्रांनो? यांची बेरीज झाली आहे 36. आणि काय व्याख्यामध्ये लिहिलं होतं की दिलेल्या संख्येच्या सर्व अंकांनी मिळून जी बेरीज होत आहे, सर्व अंकांची जी बेरीज होत आहे त्या संख्येला जर 9ने भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येस 9ने निशेष भाग जातो. बघूयात आता या संख्येला 9ने भाग जात आहे का. व्हेरी गुड, लगेच कमेंट बॉक्समध्ये उत्तर देत आहात तुम्ही, भाग जातोय असं. अशाच प्रकारे अभ्यास करा, खूप छान प्रकारे अभ्यास करत आहात, कारण तुमच्याकडे नोट्स आहे, नोट्स मधून तुम्ही अभ्यास करत आहात, कारण तुम्हाला माहिती आहे आज काल जर 8ची कसोटी शिकवली तर आज त्याच्या पुढच्या कसोटी आपण शिकवणारच आहेत, म्हणून तुम्ही आज दिवसभर अभ्यास केला, म्हणून काही क्षणातच तुम्ही याचे उत्तर पटापट देत आहात मित्रांनो.
व्हेरी गुड, खूप छान. करायला लगेच 9 1 9 आणि तुम्हाला तर माहित आहे मग 9 चौक 36. काय उरला का याच्यामध्ये? 36च्या ठिकाणी 37 असतं तर एक उरला असता, म्हणजे पूर्ण भाग गेला आहे का? आता तर सध्या पूर्ण भाग गेला आहे, पण 37 असते तर भाग गेला असता का? नसता गेला भाग. म्हणजेच काय मित्रांनो, या संपूर्ण संख्येत जर म्हणजे संपूर्ण संख्येची बेरीज केली आपण 36 आले, 36ला 9 ने भाग गेला, कारण 9ची कसोटी आपण पाहत आहोत ना, मग 9 ने भागाकार करायचा डायरेक्ट. 9 भागीला 36 केले, 36 भागीला 9 केले, भाग पूर्ण गेला 4 झाले, म्हणजेच काय पूर्ण भाग गेलेला आहे. म्हणजेच काय मित्रांनो, या संपूर्ण संख्येस 9 ने निशेष भाग जातो. तुमच्याकडे मोबाईल आहे, कॅल्क्युलेटर आहे, तुम्ही ट्राय करून बघा. जर ही संख्या घ्या आणि त्याला भागीला 9 करा, या पूर्ण संख्येस पूर्ण भाग जाईल. आणि जर समजा भाग जर पूर्ण जातो आहे का नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर इथे 6च्या ठिकाणी 5च्या ठिकाणी 6 घेऊन बघा, किंवा जी बेरीज 36 होत आहे तिथे 37 38 काहीतरी घेऊन बघा, त्याला भाग जाईल. मी म्हणत नाही की भाग जाणार नाही, पण त्याचं उत्तर काय निघेल, त्याचं उत्तर पॉईंटमध्ये निघेल. पॉईंटमध्ये उत्तर निघलं म्हणजे काय असतं मित्रांनो, त्याला पूर्ण भाग जात नाही, त्याला अर्धाच भाग जातो. म्हणजे त्याला पॉईंट मध्ये भाग जर आला, पॉईंटमध्ये जर उत्तर आलं तर त्याचा अर्थ असा असतो की त्याला संख्येला पूर्ण भाग गेलेला नाहीये. पण आपलं उत्तर पॉईंटमध्ये आलं का? आलं? बिलकुल नाही आलं ना. त्याचा अर्थ काय मित्रांनो, या संख्येला 9 ने पूर्ण भाग गेलेला आहे. बघूया आता पटकन याच टॉपिकवरील एक उदाहरण तुम्हाला देत आहे, लवकर लवकर सोडवायचंय, त्याचं उत्तर तुम्ही काढायचंय. सोपी आहे म्हणून जास्त काही एक्सप्लेन करत नाही, लवकर लवकर उत्तर द्या. बघूयात पुढचं कोणतं गणित आहे. याच टॉपिकवरील पुढे एक छोटंसं उदाहरण तुमच्या समोर देण्यात आलेलं आहे, पटकन उत्तर द्यायचंय, जास्त वेळ घालवायचा नाही. तुमच्या स्क्रीनवरती दिले आहे, पटकापट उत्तर द्या. सोपं आहे, एकदम सोपं गणित दिलं आहे, जास्त काही मोठे नाही. काय करायचं तुम्हाला, सर्व अंकांची बेरीज करायची, पटापट करा. सर्व अंकांची बेरीज करा, केली बेरीज. त्यांच्या आता काय करायचं तुम्हाला सर्व माहित आहे, त्यांना भागीला 9 ठेवा, 9 ठेवले. अरे व्हेरी गुड, खूप छान उत्तर देत आहेत विद्यार्थी लगेच. ऑप्शन क्रमांक काय सिलेक्ट केलं तुम्हाला दिसत आहे. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो. अशाच प्रकारचा अभ्यास करत राहा कंटिन्यू. अशा प्रकारचा अभ्यास करणार तर येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला कोणाचा बाप सुद्धा थांबवू शकत नाही भरती होण्यापासून, कारण तुमचा अभ्यास बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण चाललेलो आहोत. मागील सर्व काही टॉपिक तुमचे क्लिअर झाले. मागील कोणत्याही टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही काही क्षणात त्याचं उत्तर योग्य प्रकारे देऊ शकता. व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देतात. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो. बघूयात आता याचं योग्य ऑप्शन कोणतं आहे आणि योग्य उत्तर कोणतं आहे. याचं योग्य उत्तर काय मित्रांनो? व्हेरी गुड, याचं योग्य उत्तर असणार आहे, याचं योग्य उत्तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? याचं योग्य उत्तर बघा आहे 6. करा बेरीज करा डायरेक्ट, नाही तर अगोदर लिहून घेतो पूर्ण बस. 6 अधिक 5 8 6 4 8 0 7 1. बरोबर का मित्रांनो? हेच आहे ना? आता यांची बेरीज करा पटकन. काय येतं मित्रांनो? 7 आणि 1 8 झाले, 8 आणि 8 परत 16 झाले, 16 आणि 4 किती झाले? 20 झाले, 20 झाले ते. आणि परत हे 6 आणि 6 12, 6 आणि 6 12, 20 आणि 12 अगदी बरोबर 32, 32 आणि हे 8 40, 40 आणि हे 5 45, 45 झाली तुमची बेरीज. भागीला काय करायचं? 9 करायचंय. ठेवा 9 पटकन. भाग जातोय का लवकर चेक करा. बाकीच्यांनी तर योग्य उत्तर दिलेलेच आहे, कारण तुमची प्रॅक्टिस झाली, दिवसभर तुम्ही एक प्रॅक्टिस केलेली आहे यावर, त्याबद्दल काही शंका नाही. ज्यांची प्रॅक्टिस झाली नाही, ज्यांच्याकडे या टॉपिकवरील उदाहरण नाहीये, म्हणजेच काय आपल्या नोट्समध्ये यावर उदाहरणं दिले आणि हे सर्व काही सांगितलेलं आहे स्टेप बाय स्टेप की याची बेरीज काय, याची कोणाचं बेरीज करायची, कोणाचा भागाकार करायचा, कोणाचा अधिक करायचं बेरीज, म्हणजे सर्व काही दिलेलं आहे नोट्समध्ये, म्हणून तुमच्याकडे नोट्स आहे. आणि ज्यांच्याकडे नाही त्यांनी पटकन घेऊन घ्यायचंय. कॉल करायचा फक्त आम्हाला, आम्हाला कॉल केला की आम्ही तुम्हाला लगेच पाठवून देऊ. काही मोठी गोष्ट नाही आहे, अगदी नॉर्मल उदाहरण आहे आणि तुमचं उत्तर आलेच पाहिजे होते आतापर्यंत. ज्यांनी प्रॅक्टिस केली नाही त्यांचे सुद्धा आले पाहिजे होते, दिलेलं आहे आणि व्हेरी गुड, खूप छान प्रकारे ज्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे त्यांचे उत्तर येत आहेत आणि तुमचे सुद्धा हे उत्तर योग्य आहे मित्रांनो, काही निश्चित नाही. 9 5 45 म्हणजेच काय, या संख्येला पूर्ण 9 ने भाग गेला आहे. याचा अर्थ काय होतो की या संपूर्ण संख्येस 9 ने निशेष भाग जाणार आहे मित्रांनो. बघूयात याच टॉपिकवरील पुढील अजून एक उदाहरण देत आहे. पटकन उत्तर द्यायचं त्याचं आलं, जास्त वेळ घालवायचा नाही. छोटंसं उदाहरण आहे, अगदी छोटंसं आहे, काही मोठी गोष्ट नाही, काही क्षणातच तुम्ही त्यांचे उत्तर देऊ शकता. बघूयात कोणतं उदाहरण आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे. याच टॉपिकवरील एक छोटंसं उदाहरण तुमच्या समोर देण्यात आलेलं आहे स्क्रीनवर. पटापट उदाहरण द्यायचे, सर्वांनी उत्तर सोडवायचे, काही वेळ लागणार नाही, काही क्षणातच तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. छोटंसं उदाहरण आहे, काही मोठं नाही. सर्व प्रश्नांची बेरीज करायची, म्हणजेच काय, सर्व ऑप्शन चेक करायचे, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज करायची, म्हणजे संख्येतील प्रत्येक अंकाची बेरीज करा पटापट, सोडवू शकता तुम्ही. व्हेरी गुड, काही विद्यार्थ्यांचे उत्तर यायला सुरुवात झाली बघा. सर्व अंकांची बेरीज करा. त्या बेरजेला काय करायचंय तुम्हाला, फक्त भागीला 9 करा, कारण आपण 9ची कसोटी शिकत आहोत, सोपी आहे एकदम. भागीला 9 करा आणि त्या सर्व संख्येस चेक करा, कोणत्या एकाच संख्येने भाग जातोय, जातोय कोणत्या तरी संख्येने भाग, पटकन नीट चेक करा. एक अंक मागे किंवा पुढे सरकू शकतो, तुमचं उत्तर चुकू शकतं. पोलीस भरतीला इतका वेळ नसतो मित्रांनो, काही क्षणातच तुम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागतं.
तुम्ही पूर्ण भाग दे, एवढ्या मोठ्या संख्येला पूर्ण भाग देणार का? म्हणूनच हे शॉर्टकट पद्धत असते मित्रांनो उत्तर काढण्याची. पटकन उत्तर द्या. Very good. कदाचित काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकत सुद्धा आहे, चुकताय पण आहे, असं नाही की सर्वच बरोबर देतील. याचा अर्थ काय होतो, ज्यांच्याकडे नोट्स आहे ते योग्य उत्तर देत आहे. का देत आहे? कारण त्यांनी प्रॅक्टिस केली आहे. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करणार तेवढे तुमचे मार्क वाढणार आणि मार्क म्हणजेच काय, तुमचं सक्सेस. तुम्ही यशाच्या तेवढ्याच जवळ पोहोचता मित्रांनो. बघूयात आता याचं योग्य उत्तर काय आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, यापैकी नाही. यापैकी नाही. याच प्रकारचे टाइम खाणारे गणित पोलीस भरतीला टाकण्यात येतात. खूप कठीण असतात काही गणित, पण तुमच्याकडे जर अभ्यास करायची टेक्निक असेल, तुम्हाला जर अशा शॉर्टकट पद्धती माहिती असतील तर तुम्ही त्याचे उत्तर काही क्षणात देऊ शकता. दिलं ना आता काही विद्यार्थ्यांनी, तुमच्या सोबतचेच आहे ना ते विद्यार्थी, आणि ते सोबतचे आहे म्हणजेच काय, ते तुमचे कॉम्पिटिशन आहे, तीच तुमची कॉम्पिटिशन आहे. भरतीला तेच तुम्हाला नडू शकता. 1 किंवा 2 मार्काने तुम्ही घरी राहू शकता किंवा 1 ते 2 मार्काने तुम्ही मेरिट लिस्टमध्ये बसून आपलं आयुष्य बदलू शकता. फक्त 1 मार्क. काही विद्यार्थी आहेत ज्यांनी आयुष्यभर म्हणजेच काय मागील 2-4 वर्षांपासून मेहनत करून भरती होण्याचं स्वप्न केलं, पण या भरतीला त्यांचं काही म्हणजे त्यांची स्वतःची चुकी नाही म्हणणार, त्यांचं नशीब सुद्धा असतं, पण 1 मार्काने घरी राहतो मित्रांनो. आणि 1 मार्काने घरी राहिल्यानंतर त्यांचं जे मनोबल असतं ते खूप वाईट परिणाम होतो मित्रांनो त्याच्यावरती. टेन्शन घेऊ नका. याचसाठी आपण तुम्हाला शिकवतो सुद्धा आणि शिकवल्यानंतर तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा देतो. अशा प्रकारची बॅच तुम्ही जर कुठे बाजारामध्ये घ्यायला गेले तुम्हाला हजारो रुपयाची मागणी करेल, पण आपण हे सर्व काही युट्यूबला तुम्हाला यासाठी शिकवलं जातं, कारण ज्याला गरज आहे तो लगेच येऊन पाहू शकतो आणि हे सर्व काही शिकू शकतो. समजलं? याच प्रकारातील आता एक दुसरे गणित देत आहे तुम्हाला. पटकन उत्तर द्यायचे सर्वांनी. बघा तुमच्या स्क्रीनवर काय देण्यात आलेलं आहे आणि त्याचं उत्तर. याच प्रकारातील दुसरं एक उदाहरण दिलंय, पटकन उत्तर द्या. काही वेळ नाही आपल्याकडे, छोटासा टाइमामध्ये तुम्ही याचं उत्तर देऊ शकता. व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देण्यास सुरुवात झालेली आहे. खूप छान मित्रांनो. याचा अर्थ काय असतो की तुम्ही अभ्यास करत आहात आणि अभ्यास तुम्ही केलाच पाहिजे. खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड. याचं योग्य उत्तर काय असणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? तर 9, 5, 7, 3, 1 आणि 2. जातोय का? पटकन बेरीज करा. दिलेल्या संख्येच्या सर्व अंकांची बेरीज करून त्याला जर 9 ने भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येस 9 ने निशेष भाग जातो. पूर्ण संख्येला भाग देण्याची गरज नाही तुम्हाला. बघा पटकन.
काय आहे हे? एक घ्या, इथून घ्या. 7 आणि 3 10, 9 आणि 1 10, म्हणजे 10 आणि 10 20 आणि हे 5 आणि 2 7, म्हणजेच काय 20 आणि 10 27 भागीला 9. 9 का? कारण 9ची कसोटी चालू आहे. आणि प्रश्न काय विचारला आहे, पुढीलपैकी कोणत्या संख्येला 9 ने निशेष भाग जातो? 9 ने विचारलं म्हणून 9 घ्यायचे भागीला, आणि तुम्हाला तर माहित आहे मग काय, बरोबर आहे ना? सोप्या होत्या तुम्ही आणि सोप्या प्रकारे आपण शिकवलेलं आहे तुम्हाला. आणि याच प्रकारे आता डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा तुमची घेणार आहे लेक्चर झाल्यानंतर लगेच. कळालं तुम्हाला इथपर्यंत मित्रांनो? आता बघूया 10ची कसोटी काय आहे. 10ची कसोटी सर्वजण योग्य उत्तर देतील, सर्वांसाठी ती अगदी सोपी आहे. 10ची कसोटी खूप सोपी मित्रांनो, यामध्ये एकाचा सुद्धा मार्क कट झाला नाही पाहिजे, कारण ही 10ची कसोटी आहे आणि यावर पोलीस भरतीला प्रश्न येतच नाही, कारण पोलीस भरतीला इतकं सोपं टाकलं तर सर्वच पोलीस होतील. पोलीस भरतीला ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न दिले जातात, जसे आपण आता याच्या मागे सुद्धा सोडवले आणि नंतर पुढे सुद्धा अजून सोडवणार आहोत. बघूयात 10ची कसोटी काय आहे आणि त्याचं योग्य उत्तर कशा प्रकारे काढलं जातं. पुढील पॉईंट टाका मित्रांनो, 10ची कसोटी काय आहे. पुढील पॉईंट 10ची कसोटी टाका पटकन. 10ची कसोटी टाकली, त्याची डेफिनेशन लिहून घ्या. सोपी डेफिनेशन तुमच्या स्क्रीनवर सुद्धा देण्यात आलेली आहे. काय आहे, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल तर त्या संपूर्ण संख्येस 10 ने निशेष भाग जातो. सोपी कसोटी म्हणून जास्त काही शिकवण्याची यावर गरज नाही आणि तुम्हाला एक दोन उदाहरणं देऊन टाकतो. म्हणजेच काय मित्रांनो, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी संख्या कितीही मोठी असो, काही असो, तिथं काही लिहिलेलं असो, 9 लिहिलेला असो, 8 लिहिलेला असो, 5 लिहिलेला असो, 3 लिहिलेला असो, 1 लिहिलेला असो किंवा काही तुम्ही म्हणसाल 7 लिहिलेला असो, पण जर त्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल, म्हणजेच काय, एकक स्थानी जर 0 असेल तर त्या संपूर्ण संख्येस कशाने भाग जातो, 10 ने निशेष भाग जातो. सोपी काय नाही मित्रांनो, म्हणजे असं 1 1 फिनिश झालं का? व्हेरी गुड, सोपं आहे मित्रांनो. आणि हे सर्व काही तुम्हाला नोट्समध्ये दिलेलं होतं म्हणून तुम्हाला काही जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. बघा काय लिहिलं होतं, 10 ने निशेष भाग जाण्यासाठी दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0. याच टॉपिकवर पटापट 2-4 उदाहरणं घेऊन घेऊ आपण आणि नंतर बघूयात की यावर उत्तर योग्य जात आहे का नाही. पुढील आता काही पॉईंट तुम्हाला देत आहे, पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे, ठीक आहे. बघूयात आता पुढील कोणते पॉईंट आहे आणि त्यामध्ये कितीने भाग जात आहे का नाही जात आहे आणि यावर कशा प्रकारचे पोलीस भरतीतील प्रश्न विचारले जातात. या टॉपिकवर तर सरासरी विचारले जात नाही, म्हणजेच काय 10च्या कसोटीवर विचारले जातच नाही, कारण ते प्रत्येकाला माहिती की दिलेल्या संख्येचे जर एकक स्थानी 0 असेल तर त्या संपूर्ण संख्येत 10 ने निशेष भाग जातो, सर्वांना माहिती आहे.
पण तरी सुद्धा आपण काही उदाहरणं घेऊयात जे आजपर्यंत पोलीस भरतीला एक दोन वेळेस आलेले आहेत. बघूयात कोणते उदाहरण आहे ते आणि त्यांचं योग्य उत्तर काय असणार आहे. तुमच्या स्क्रीनवर एक उदाहरण देण्यात आलेलं आहे, पटापट उत्तर द्या, जास्त वेळ नाही आपल्याकडे. 10च्या कसोटी अगदी सोपी आहे आणि त्याचं योग्य, अरे वा, व्हेरी गुड. बघा कमेंट बॉक्समध्ये, लाईव्ह चॅटमध्ये दिसतंय ना तुम्हाला? मी फक्त बोलतो, जे प्रश्न त्यांनी बघितला, जे बघितला का नाही बघितला, लगेच उत्तर द्यायला सुरुवात. याचा अर्थ काय होतो मित्रांनो, की या विद्यार्थ्यांनी दिवसभर आज जेवढे काही आपले टॉपिक झाले, आज जेवढे लेक्चर झाले, तेवढ्या सर्व लेक्चरवर दिवसभर अभ्यास केलेला आहे. म्हणून आता हे 10ची कसोटी सोपी म्हणून तुम्हाला वाटत असेल की 10च्या कसोटीमध्ये काय इतका अभ्यास करण्याची गरज आहे, पण मित्रांनो फक्त 10च्या कसोटीचाच अभ्यास करायचा का त्यांना? त्यांना मराठी व्याकरणचा अभ्यास करायचा आहे, बुद्धिमत्ताचा अभ्यास करायचा आहे, गणिताचा अभ्यास करायचा आहे, त्याचबरोबर सामान्य ज्ञानाचा अभ्यास करायचा, सर्व विषयांचा अभ्यास करायचा आहे, भूमितीचा, सगळ्या विषयांचा अभ्यास करावा लागतो. सर्व लेक्चर आपले असतात. याचा अर्थ काय असतो मित्रांनो, तुम्हाला काय फक्त हे 10ची कसोटी आज तुम्हाला सोपी वाटत आहे, हे विद्यार्थी काही काही पटापट उत्तर देत आहेत म्हणजेच काय, याचा अर्थ काय असतो, त्यांच्याकडे नोट्स आहे आणि ते सर्व नोट्स मधूनच अभ्यास करतात. कोणतंच पुस्तक घेण्याची गरज नाही तुम्हाला, कारण या नोट्स संपूर्ण टीमने स्वतःच्या हाताने, स्वतःच्या अनुभवाने, स्वतःचं डोकं चालवून बनवलेल्या नोट्स आहेत, जे तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरू शकता आणि फायदेशीर ठरणार. त्या नोट्समध्ये बघा जरा किती सोप्या पद्धतीने सर्व मांडणी केलेली आहे. तुम्हाला अतिशय फायदेशीर नोट्स आहेत त्या आणि त्या नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे. पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे त्या नोट्स आहेत, तुमच्याकडे असल्याच पाहिजे. पुस्तक घेण्याची गरज नाही, कोणतंच पुस्तक घेण्याची गरज नाही. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही त्यामध्ये आहे. आता मी काय सांगतो ते ऐका, <clears throat> पटापट पुढील प्रश्नांची उत्तरे द्या आणि ज्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले ते ऑप्शन क्रमांक सी त्याचं योग्य उत्तर असणार आहे. बघूयात पुढील कोणता पॉईंट आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील पॉईंट काय मित्रांनो, पुढील पैकी 10 ने निशेष भाग जाणारी संख्या कोणती, लवकर उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहे, खूप छान प्रकारे उत्तर देत आहेत. 10ची कसोटी सोपी वाटत असेल पण पुढे 11, 12, 13, 14, 15च्या कसोट्या सुद्धा आहे. आणि हे विद्यार्थ्यांचं बघा तुम्ही नाव लक्षात ठेवा, हे विद्यार्थी त्या कसोट्यांमध्ये सुद्धा योग्य प्रकारे उत्तर देतील आणि काही क्षणातच उत्तर देतील, कारण त्यांनी अभ्यास करीत आहेत आणि पोलीस भरतीला अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला काही होऊ शकत नाही, तुम्ही काही पोलीस होऊ शकत नाही. म्हणून याचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए. त्याचप्रमाणे पुढील कोणता प्रश्न दिलाय, पटापट उत्तर द्या. व्हेरी गुड, प्रश्न बघितला का नाही बघितला लगेच उत्तर येत आहे तुमच्याकडून. याचा अर्थ काय असतो मित्रांनो, अभ्यास करा, अभ्यास केलाच पाहिजे. हे विद्यार्थी बिना अभ्यास करायचा असं काही नाही की आपल्या नोट्स मधून अभ्यास करा, तुमच्याकडे जे पुस्तक आहे त्यातून अभ्यास करा, पण अभ्यास करा. नोट्सचा अर्थ असा असतो की संपूर्ण पुस्तकांचा अभ्यास करून, संपूर्ण गोष्टींचा अभ्यास करून आपण त्या नोट्स काढलेल्या असतात. नोट्स याला असंच म्हणतात का आम्ही पुस्तक काय म्हणत नाही, अरे त्या नोट्स आहेत, त्या नोट्स तुम्हाला फायदेशीर ठरतात, कारण आपण सगळ्या पुस्तकांचा अभ्यास करून आणि सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून नैसर्गिक भाषेत आणि सोप्या भाषेमध्ये तुमच्यासमोर मांडलेलं आहे ते सर्व काही.
त्या नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे. याचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो? याचं योग्य ऑप्शन असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. पुढील प्रश्न कोणता आहे बघा लवकर. पुढील प्रश्न काय दिलेला आहे आणि लवकरात लवकर उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान. अशा प्रकारचं उत्तर द्यायचे पटापट. खूप छान प्रकारे अभ्यास करत आहात तुम्ही मित्रांनो आणि या भरतीला तुमचं 100% काम होणार आहे. फक्त सांगितलंय त्याप्रमाणे अभ्यास करा. दररोजचे छोटे छोटे Target तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये देण्यात येतात, ते पूर्ण Target कंप्लीट करायचे फक्त, बस. काहीच नाही, विशेष काही नाहीये. छोटंसं Target कंप्लीट केलं, फिनिश काम. छोटंसं Target असतं, काही मोठं Target नाही. दररोज तुम्हाला अभ्यास केलाच पाहिजे आणि अभ्यास तुमचा होणारच आहे. कशा प्रकारे होईल? तुम्हाला तुमच्या नोट्समधून अभ्यास करा किंवा जे पुस्तक तुमच्याकडे असेल त्याच्यातून अभ्यास करा, पण अभ्यास करा. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक डी, यापैकी नाही, यापैकी नाही उत्तर आहे त्याचं. ठीक आहे, बघूयात अजून एक पुढचं कोणतं उदाहरण काय आहे. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलंय, 10 ने निशेष भाग जाणे संख्या ओळखायची आहे. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान, खरंच खूप छान. आणि हेच विद्यार्थी आहेत जे डिजिटल प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा 90च्या वरती मार्क पाडतात, कारण ते अभ्यास करतात. तुम्ही सुद्धा अभ्यास करा, दररोज अभ्यास करा, कारण तुमच्याकडे आपण लेक्चर झाल्यानंतर लगेच डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देतो. जे आपले सगळे लेक्चर झाले त्या संपूर्ण अभ्यासक्रमावर दररोज रात्री प्रीमियम ग्रुपमधून आपण डिजिटल प्रश्नपत्रिका देण्यात येत असते सर्व विद्यार्थ्यांना. सोपे आहे, जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका असते, असं काही नाही की अगदी सोपे असते. जबरदस्त बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सर्व टॉपिक असतात त्यामध्ये. सर्व अभ्यासक्रम पूर्ण कंप्लीट करायचा आहे मित्रांनो तुम्हाला. याचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. आता एका नोट्स बद्दल माहिती. ह्या संपूर्ण नोट्स तुमच्या ज्या स्क्रीनवर दिसत आहे या संपूर्ण नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. या नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे. पोलीस भरतीसाठी तुम्हाला कोणतेच पुस्तक घेण्याची गरज नाही, कारण या नोट्स आपल्या संपूर्ण टीमने मिळून बनवलेले आहे. आपण ते एकट्याने बनवले नाही. त्या नोट्स आहे स्टेप बाय स्टेप लिहिलेलं आहे सर्वांमध्ये आणि बेसिक पासून ॲडव्हान्स लेवल पर्यंत सर्व काही आहे. स्वच्छ आणि सुंदर अक्षरामध्ये आहे ते, सुटसुटीत. म्हणजेच काय, तुम्ही कुठं अटकणार आहात हे आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही सुद्धा तिथंच अटकलो होतो. म्हणून तिथून निघण्यासाठी ॲडव्हान्स लेवलपर्यंत जाण्यासाठी बेसिक पासून सुरुवात केलेली आहे. आणि 90, 92, 94 मार्क तुम्ही पाडू शकता. तुम्हाला त्यामध्ये या नोट्समध्ये सर्व काही टॉपिक क्लिअर केलेले आहे. एक पण टॉपिक असं नाही की त्यामध्ये क्लिअर केलं नाही, सर्व टॉपिक त्यामध्ये क्लिअर केलेले आहेत. म्हणून नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे मित्रांनो. आता ऐकून घ्या, जे विद्यार्थी नवीन आहेत त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, जेथे तुम्हाला दररोज सकाळी 9 वाजेला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका अगदी मोफत देण्यात येते मित्रांनो. त्याचबरोबर दररोज लाईव्ह लेक्चर सुद्धा घेण्यात येतात मित्रांनो. हे सर्व लाईव्ह लेक्चर आणि सर्व डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत असणार आहे.
हे मिळवण्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे हे काय आहे, आपलं Digital Police Bharti YouTube channel आहे. या युट्यूब चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला आपल्या स्पेशल व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत मिळणार आहे. हे सर्व काही मोफत मिळण्यासाठी काही छोटीशी प्रोसेस आहे. ठीक आहे, भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण येथे तुम्हाला काय मिळणार आहे, येथे तुम्हाला डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, आज जेवढे लेक्चर झाले आपले तेवढे सर्व लेक्चरवर आधारित डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला देण्यात येईल. लवकरात लवकर सर्वांनी सोडवायची जबरदस्त प्रश्नपत्रिका आहे आजची. भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, तोपर्यंत नमस्कार.